नमस्कार, आज 20 सप्टेंबर संध्याकाळचे 6 वाजून गेलेत. बघूया 21 सप्टेंबर रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनणार आहे. सुरुवातीला आपण सध्याची परिस्थिती जर बघितली तर जे तीव्र गडगडाटीचे पावसाचे ढग आहेत त्यामध्ये गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या ठिकाणी तीव्र स्वरूपाचा गडगडाट देईल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि यानंतर देखील हा पाऊस जसा जसा पश्चिमेकडे सरकेल आणि त्यानंतर देखील जसं जसं पावसामध्ये वाढ होईल तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे असेल तर तीव्र गडगडाटाच्याच पावसाची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. धाराशिवचा उत्तरवर्ती विभागामध्ये देखील तीव्र स्वरूपाचा गडगडाट देईल अशा प्रकारची स्थिती आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या पश्चिमवर्ती विभागामध्ये देखील एक गडगडाटी पावसाचा ढग आहे. पुणे आणि साताऱ्याचा देखील पूर्वेकडील विभाग, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील विभाग आणि नाशिकमध्ये देखील काहीसा थोड्याफार ठिकाणी गडगडाट देईल किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती आहे. आज रात्री जालन्यामध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती होऊन छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील थोड्याफार ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. यानंतर पुण्याचे देखील पश्चिम आणि साताऱ्यामध्ये देखील निर्मिती होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर काहीसे ढग जे असतील तर पश्चिमेकडे सरकून नाशिकचे देखील पश्चिम विभागामध्ये पाऊस देतील. आपण सकाळी देखील सांगितलेलं होतं की या ठिकाणी कदाचित रात्री उशिरापर्यंत ढगांची निर्मिती होऊन पाऊस देण्याचा अंदाज राहील. त्यानंतर जर आपण उद्या 21 सप्टेंबर रोजीचा अंदाज बघितला, प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज असेल तर सांगली, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण ठिकाणी जे असेल नांदेडपर्यंत संपूर्ण ठिकाणी उद्या जास्तीत जास्त पावसाचा अंदाज असणार आहे. व्याप्ती देखील मोठी या ठिकाणी असेल. या पाठोपाठ जो पाऊस असेल तर तो कोल्हापूर, त्यासोबत सातारा आणि पुण्यामध्ये देखील या ठिकाणी ढगांची निर्मिती असेल. या ठिकाणी देखील बऱ्याच विभागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर उत्तरेकडे जर आपण बघितलं तर उत्तरेकडे देखील नंदुरबार, त्यासोबत धुळे, जळगाव, बुलढाणा आणि अमरावती या ठिकाणी देखील जोरदार गडगडाटासह पावसाचा अंदाज असेल. बाकी जो राहिलेला विभाग आहे या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होईल. या ठिकाणी देखील उद्या पावसाचा अंदाज असेल, परंतु व्याप्ती जी असेल तर काहीशी कमी राहील. परंतु तरी देखील शेतकऱ्यांना असं जाणवेल की पाऊस आता पडायला सुरुवात झालेली आहे, जरी बऱ्याचशा सगळ्या ठिकाणी झाला नाही तरी पण अशा प्रकारचा उद्यासाठीचा अंदाज आहे. त्यानंतर आपण सांगली जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांची कमेंट बघूया. सचिन पाटील सर आहेत, तर सांगली जिल्हा पाऊस असेल पुढील 10 दिवस. तर बघा तुमच्याकडे उद्या थोडाफार पाऊस होईल. त्यानंतर परवापासून असं 3-4 दिवसामध्ये म्हणजेच 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत पावसामध्ये वाढ होत जाईल. तिथून पुढे पुन्हा पाऊस कमी होईल आणि त्यानंतर पुन्हा पावसामध्ये या महिन्याच्या शेवटी शेवटी पुन्हा पावसामध्ये वाढ होईल, अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. परंतु आपण जर व्हिडिओ बघितला नसेल तर मागील 2-3 दिवसात आपण व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये सांगितलेलं होतं की दक्षिणेकडील जो मध्य महाराष्ट्र आहे त्या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस होण्याचा अंदाज आहे, सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊ शकतो. तर आपण अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ देखील लाईक करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.